नकाने तलाव परिसरात दारू पिऊन हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना तालुका पोलिसांनी घेतले ताब्यात, पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांची कारवाई. धुळे तालुक्यातील नकाने तलाव परिसरात दारू पिऊन हुल्लडबाजी करणाऱ्या सुमारे पंचवीस ते सव्वीस तरुणांना धुळे तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांना नकाने तलाव परिसरात काही तरुण दारू पिऊन गोंधळ घालत असल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच सागर देशमुख यांनी तात्काळ दखल घेऊन नकाने तलाव परिसरात आपल्या पथकासह धाव घेतली आणि या सर्व तरुणांना ताब्यात घेतले. पोलिसांनी केलेल्या तपासणीत यापैकी काही तरुणांनी दारू प्यायल्याचे निष्पन्न झाले, तसेच त्यांच्याजवळ हुक्का पिण्याचे किट आणि दारूच्या बाटल्याही आढळून आल्या आहेत. हे तरुण त्या ठिकाणी पार्टी करण्यासाठी जमले होते अशी माहिती समोर आली आहे. ताब्यात घेण्यात आलेले हे सर्व तरुण धुळे शहरातील विविध भागांतील रहिवासी आहेत. पोलिसांनी या सर्व तरुणांना योग्य समज देऊन त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिले आहे, अशी माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी दिली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रबोधन डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार अ, आम्ही नकाने तलावाच्या बाजूला असलेला जो एक छोटंसं जंगल आहे त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला काही मुलं दारूच्या नशेत आढळून आली. ती मुलं रविवारची पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेली होती. त्या ठिकाणी आम्हाला दारूच्या बाटल्या, हुक्क्याचे पॉट आणि सिगरेटचे पाकिटं सापडून आलेले आहेत. त्यातले काही मुलं अ, बेधुंद अवस्थेत, मद्यधुंद अवस्थेत आम्हाला आढळून आलेले आहेत. आम्ही त्या सर्वांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्ह आणि दारूबंदीच्या कायद्यानुसारची इतर आम्ही कारवाई करणार आहोत. तर या अनुषंगाने धुळे शहर आणि आजूबाजूच्या तरुणांना आमची एक विनंती आहे किंवा सूचना आहे की अशा ठिकाणी जाऊन उघड्यावरती तुम्ही पार्टी करू नका, दारूचं व्यसन करू नका. तुमच्यावरती अशा प्रकारे जर तुम्ही आढळून आला तर योग्य ती कारवाई केली जाईल. तुमचं जीवन महत्त्वाचं आहे, ते धोक्यात घालू नका. धन्यवाद.